त्यांना असं वाटावं की आमचंसुद्धा लग्न होऊ शकतं. सव्वीस अकरा नंतर बरोबर पाच दिवसांनी येणाऱ्या एड्स डेच्या निमित्ताने एच आय व्हीसह जीवन जगणाऱ्या तरुण तरुणींना एकत्र घेऊन हा आजार त्यांच्यापुरता सीमित राहावा म्हणून मी त्यांचं लग्न लावून देण्याचं काम आणि त्यांना सोबत जीवन जगा असा संदेश देऊन हे काम निरंतर दोन हजार आठपासून आमचं आज तागायत सुरू आहे. पंचवीस विवाह आम्ही आतापर्यंत लावले. यावर्षी देखील चार विवाह कानळदा येथे संपन्न होत आहेत. आमचा हेतू या आजाराचं प्रबोधन व्हावं, तरुणांना या आजाराबद्दलची भीती निघून जावी आणि जे जे लोक सह एच आय व्हीसह जगतात त्यांना असं वाटावं की आमचंसुद्धा लग्न होऊ शकतं. हा आजार कसा होतो या संदर्भातली माहिती आमच्याकडे जे किन्नर आहेत तसेच आधार सहजीवन संस्था आहे, या वेगवेगळ्या संस्था तरुणांना हा आजार होऊ नये म्हणून प्रबोधन करतील. त्यानंतर रिक्षा चालक यांना आम्ही एकत्र केलेलं आहे, कारण असं लक्षात आलेलं आहे की हा आजार जास्त प्रमाणात वाहन चालकांना होतो की जे पब्लिक वाहन चालवतात, सार्वजनिक वाहनं चालवतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा प्रबोधन करून हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भातलं प्रबोधन आज दिवसभरात ठेवलेलं आहे. विशेषतः तरुणांसाठी हा आजार झालेल्या लोकांना कशा प्रकारचं जीवन जगतात त्यांचं प्रबोधन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
आधार बहुउद्देशीय संस्था जळगावची अध्यक्ष म्हणून काम बघते. गेल्या पंचवीस वर्ष आम्ही एच आय व्हीवर काम करतो आहोत. एच आय व्हीसह जगणं, जिथे एकट्याला जगणं कठीण असतं, समाजात समाज आपल्याला स्वीकारेल की नाही अशा अनेक गोष्टींसह तो व्यक्ती जगत असतो. त्याच्या आयुष्यात लग्न आणि तेही इतक्या सन्मानाने, इतक्या सामूहिकपणे ही गोष्ट घडणं तसं खूप अवघड अशी ही सामाजिकदृष्ट्या असलेली गोष्ट सपकाळे सरांनी खूप सहज आणि खूप सुंदर केलेली आहे. आणि प्रत्येक वर्षी सगळी जोडपी, मागच्या वर्षी लग्न झालेली सगळी जोडपी आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करायला आणि ह्या वर्षी लग्नात जी जोडपी लग्न करणार आहे त्यांच्या आनंदात सहभागी व्हायला येत असतात. त्याच्यामुळे असा खूप मोठा सोहळा असतो. एच I V AIDS दिवस आहे आज आणि त्या दिवसाचं ब्रीद वाक्य आहे की आपण इनइक्वॅलिटी संपवूया. पूर्ण लग्न सोहळा होतो, हळदी संगीतपासून त्यांना सोन्याची दागिने, संसार उपयोगी साहित्य, कपडे लत्ते, म्हणजे मिरवणूक अतिशय जे आणि ही मुळात अशी जोडपी असतात की जे ही गोष्ट ते करू शकत नाही किंवा स एकतर फायनान्शियली पण असतं आणि एक सोशल स्टिग्मा डिस्क्रिमिनेशन असतं, पण ते सगळं सोडून ते ह्या आनंदात सहभागी होतात. आणि मला वाटतं सगळ्या समाजाने याच्यासाठी असंच पुढे आलं पाहिजे. असमानता संपेल तेव्हा नक्कीच आजार आणि ही साथ पण आपण ताकदीनेच संपवू शकणार आहोत.